संग्रामला वाईल्ड कार्ड म्हणून तर बिग बॉसच्या घरामध्ये आणलं, पण संग्रामच आता बिग बॉसला अडचणीत आणणार की काय अशा गोष्टी समोर यायला लागलेल्या आहेत आणि त्यांनी सर्वात मोठा रूल ब्रेक करण्याचा प्रयत्न तिकडे केलेला आहे. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आजच्या वेळेमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने संग्राम तिकडे मनात जे काही येईल ते बोलून टाकतोय, जे काय एकदम हळव्या मनाने, तसं काही मुद्दामून करतोय असं नसणार आहे, त्यांनी एकदम बोलता बोलता त्यांनी सगळ्या गोष्टी सांगून टाकल्या, अशा प्रकार तिकडे घडलेला आहे. कारण की ज्या पद्धतीने नॉमिनेशन टास्क या आठवड्यामधला झाला, त्यानंतर त्याला खूप वाईट वाटलं की जान्हवी जी आहे ती नॉमिनेट तिकडे झाली आणि नॉमिनेट झाल्यानंतर जान्हवी खूप रडायला लागली आणि ते रडणं बघून या संग्राम भाऊला कुठेतरी वाईट वाटलं, त्याला तिला अडवायचं वाचवायचं अडवायचं ना वाचवायचं होतं. म्हणजे काय त्यांची एकच वेगळी स्टोरी तिकडे चालू आहे, काय त्याच्यावर आपण भाष्य करणार नाही आहोत, कारण की आताशी एक आठवडा झालेला आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर काही बोलू नये. पण तो बोलता बोलता तिकडे अभिजित समोर काय बोलला तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? अरे मला जान्हवीला वाचवायचं होतं, मी हा शेवटचा टास्क जो काय आहे तो रद्द करू शकलो असतो, मग दोन दोन ऑल झाला असतं, अशा प्रकारच्या गोष्टी करायचा प्रयत्न त्यांनी तिकडे केला. पण त्यानंतर तो बोलता बोलता एक गोष्ट बोलून गेला की बिग बॉसनी मला या घरामध्ये फक्त तीन आठवड्यासाठी पाठवलेले आहे, माझा कॉन्ट्रॅक्ट हा फक्त तीनच दिवसांचा आहे, तीन दिवस नाही तीन आठवड्यांचाच आहे, तर तीन आठवडेच मी राहायला आलेलो इथे, त्यामुळे मला काय फरक नाही पडणार आहे. तर हा ॲक्च्युली या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी घरामध्ये बोलणं हे एकदम चुकीचं आहे, हा देखील एक रूल ब्रेक आहे. आता याच्यावर खूप मोठी शिक्षा ही ह्यांना होऊ शकते. कदाचित हे जे नॉमिनेट झालेले सदस्य आहेत त्यांना सेव्ह करून कदाचित आपल्या संग्राम भाऊला देखील घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न बिग बॉसचे मेकर्स करू शकतात. कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत तुमची आणि आमची, म्हणजे बिग बॉसची आणि कंटेस्टंटची जी काही डील झालेली असते ती तुम्ही तिकडे डिस्क्लोज नाही करू शकत. आता काय त्यांनी करून टाकली ती गोष्ट, त्यानंतर संपूर्ण घर म्हणजे आता बघा अभिजित सावंत, त्यानंतर अंकिता, त्यानंतर पॅडी भाऊ, या संपूर्ण लोक देखील तिकडे बोलायचा प्रयत्न करतायत की यार नाही आमचा कॉन्ट्रॅक्ट डायरेक्ट आम्ही ट्रॉफी घेऊनच जाणार आहेत, असाच माझा कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे. ते बोलतात आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आमच्याकडे डायरेक्ट आमच्या घरी ट्रॉफी येणार आहे, अशा प्रकारच्या गोष्टी आता घरात बोलणं चालू आहे. तर ह्याच्यावर शंभर टक्के मला वाटतंय की मोठी ॲक्शन ही घेतली जाणार आहे संग्रामवर, मला पर्सनली असं वाटतंय. कारण की हा ऑल्सो एक खूप मोठा रूल आहे की तुम्ही या गोष्टी डिस्क्लोज नाही करू शकत. तर त्या गोष्टी त्यांनी सांगता सांगता सांगून टाकल्या की मी फक्त तीन आठवड्यासाठी घरामध्ये आलेलो आहे. तर ह्या गोष्टी संपूर्ण चुकीच्या आहेत. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जे काही कमेंट्स येतील ना त्याच्यावर देखील आपण एक क्यू एन ए बनवायचा प्रयत्न करणार आहोत. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.